नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर गुप्त भेट, दिल्लीत ही बैठक. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत निकालानंतर राज्यात राजकीय उलथापालथ झाली. मुख्यमंत्री पदावरून शिवसेना भाजपात बिनसलं आणि उद्धव ठाकरेंनी थेट काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हात मिळवणी केली. गेल्या पाच वर्षात राज्यात अनेक राजकीय भूकंप घडले. त्यात आता पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते आणि उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यानंतर राज्यात चर्चेला उधाण आलं आहे. uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची मातोश्रीवर गुप्त बैठक झाली असून या भेटीनंतर ठाकरे दिल्लीला गेले असा दावा त्यांनी केला आहे. सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटलं की वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलैला रात्री दोन वाजता सेवन डी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रात्री बारा वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगल्यावर गेले. स्वतः गाडी चालवत एकटे गेले. दोन तास ठाकरे फडणवीस यांच्यात बैठक झाली. त्यानंतर सहा ऑगस्टला uddhav thackeray हे दिल्लीत गेले. दिल्लीत जाताना सोबत कोण कोण होतं, दिल्लीत कोणाच्या गाठीभेटी केल्या हे उद्धव ठाकरेंनी जनतेला सांगावं असंही त्यांनी म्हटलं आहे. त्याशिवाय आम्हाला जी माहिती मिळाली ती जनतेसमोर ठेवत आहे. त्यामागचं कारण म्हणजे राज्यात आरक्षणवादी असलेल्या मतदारांना भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष हे आरक्षण विरोधी आहेत हे पक्क माहीत आहे. मात्र या आरक्षणवादी मतदारांनी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिले आहे. महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षातील घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातील आरक्षणवादी मतदारांनी फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत असंही वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रातील राजकारणात कधी काय घडेल याची कुणालाही कल्पना नाही. शिवसेना भाजप यांनी एकत्रितपणे दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली. मात्र मुख्यमंत्री पदावरून हे दोघे पक्ष वेगळे झाले. त्यातून महाविकास आघाडी राज्यात अस्तित्वात आली. त्यानंतर राज्यातील दोन प्रमुख प्रादेशिक पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडली. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसला. मागील वेळी भाजपाचे तेवीस आणि शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले होते. परंतु यावेळी भाजपाचे नऊ, ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ खासदार निवडून आले. तर काँग्रेसची संख्या एक वरून तेरा आणि राष्ट्रवादीची चार वरून आठ खासदारांची झाली. त्यामुळे महाविकास आघाडीचा फायदा उद्धव ठाकरेंना होण्याऐवजी काँग्रेस राष्ट्रवादीला झाल्याचं दिसून आलं. त्यात वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आलेल्या दाव्याने राज्याच्या राजकारणात पडद्यामागून काहीतरी घडतंय का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सेव्हन डी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. दोन तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर सहा तारखेला सहा ऑगस्टला uddhav thackeray हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं हे यांनी जनतेला सांगावं. आम्ही ही माहिती जी पक्षाकडे आली आहे ती जनतेसमोर ठेवत आहोत. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आरक्षणवादी असलेल्या मतदारांना भाजप आणि त्याचे मित्रपक्ष हे आरक्षण विरोधी आहेत हे पक्क माहिती आहे. मात्र याच आरक्षणवादी मतदारांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे. महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षातील घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातल्या आरक्षणवादी जनतेचं, आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत.